हॅलो, गुड मॉर्निंग एव्हरीवन. तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope छान असाल आणि मी पण खूप छान आहे. तर सकाळचे पूर्ण कामं झालेली आहेत आणि एक्स्ट्रा कामं आहेत आज मला 2-3, तर ते करायचे होते. त्याच्यासाठी मी इथलं अगोदर हे अंगण तर सकाळी रोजच झाडलं जातं, तरीही मला इथं काम होतं, त्यामुळं मी एवढं हे पोर्च झाडून घेऊन त्याच्यानंतर मला दळण करायचं होतं. आज मिरच्या पण तोडायच्या होत्या, त्याच्यासाठी हे एवढं क्लीन करून घेतलं, कारण सकाळी जरी झाडलेलं असलं तरी कसं धूळ वगैरे येतच असते घरामध्ये, त्याच्यामुळं मला आधी हे एवढं क्लीन करून घ्यावं. आणि त्याच्यानंतर हे जे पोतं आहे, म्हणजे पोतं मी कट करून तेच घेत असते वापरायला, काही दळण वगैरे करायचं असलं किंवा दुसरे काहीतरी असे कामं असतील त्याच्यासाठी, तर ते मी इथं टाकून घेतलं. आणि त्याच्यानंतर गहू मी वरी छतावरती वाळू घातलेले होते सकाळी, त्याच्यामुळं आता 12:30 एक झालेला असेल, तर आता बऱ्यापैकी वाळले होते. मला त्याच्यातले किडे जे काही असतील ते निघून जातात किंवा मरतात, मग ते मी सगळं इथं आणून घेतले. आणि त्याच्यानंतर पहा गहू टाकले, 10 किलो गहू आहेत समजा हे, तर 8-10 दिवसच्या वर जातात मला हे. आणि त्याच्यानंतर मग म्हणलं चला आता थोडेसे आधी हे चाळून वगैरे घ्यावं. आधी थोडंसं केलेले होते ते त्या डब्यामध्ये ठेवलेले होते मी, तर म्हटलं चला आणखीन थोडेफार करून घ्यायचे, एवढे जर झाले तर मग आपल्याला थोडे दिवस टेन्शनच नाही. कारण ना मला रेडीमेड पीठ वगैरे काही आवडत नाही, ते व्यवस्थित पोळी पण होत नाही त्याची, काहीच नाही. त्याच्यामुळं मग हे आपलं गहू चाळून वगैरे घ्यायचे, त्याच्यामध्ये जे काही किडे माती वगैरे आहे ते सगळं क्लीन करून घ्यायचं चाललं होतं इथं माझं. इथं मस्त असं ऊन पडलेलं होतं, घरात खूप थंड लागत होतं, त्याच्यामुळं मी इथं उन्हाला मस्त म्हटलं छान बसून इथं चाळणी करून घ्यावी गव्हाची. मधले जे किडे वगैरे, गावरानी गहू असल्यामुळे थोडंफार याच्यामध्ये कचरा, म्हणजे कचरा म्हणता येणार नाही, जे काही ठुशी वगैरे असतात ते सुद्धा होते, ते बऱ्यापैकी काढली आणि त्याच्यानंतर चाळून घेतलं. आणि मग बाकीचे गहू जे सगळे आहेत ते भरून टाकले. सगळे ऑलमोस्ट झालं होतं माझं करणं, पण हे करून मग नंतर थोडासा ब्रेक घ्यायचा होता मला, कारण लगेच मला आणखी एक काम होतं, कारण आज हेच कामं मला करायला पूर्ण दिवस गेला समजा. कारण हे जर करून घेतलं ना फास्ट तर नंतर पुन्हा मला उन्हाला बसून दळण करायला तर मस्त वाटत होतं, पण जास्त वेळ उन्हाला बसल्यानं पाठीमागून चटके पण लागत होते पाठीला, आणि घरात गेलं तर थंड पण लागत होतं. काय करावं काय समजतच नाही. थंडी पण अशी पडलेली आहे मस्तच, खूपच छान थंडी पडलेली आहे, म्हणजे गुलाबी थंडी म्हणतात त्याच्यापेक्षा जास्तच गुलाबी झालेली आहे, कारण खूप थंडी वाजते सकाळी सकाळी तर फारच. तर आता दळण झालं आहे माझं इथं ऑलमोस्ट. आता मला ना छतावर मिरच्या वाळू घातलेल्या आहेत, त्या पण त्याचे देठं तोडायचे होते. हे कामं ना मी कधीच करत नव्हते माझ्या मम्मीच्या घरी असताना, कधीच मम्मीनं करायला पण कधी लावले नाही बळजबरी, करायचं तर करायचं किंवा नाही करायचं, म्हणजे बाहेर मज्जाच असते ना, कुणी काय म्हणत नसते काय नसते, पण एकदा अंगावर जबाबदारी पडली की आपल्याला सगळ्या गोष्टी कराव्याच लागतात.
आणि मग हे दळण वगैरे झालं, त्याच्यानंतर 10-15 मिनटाचा ब्रेक घेतला, कारण बसून बसून थोडीशी मान माझी अशी वाकून दुखत होती, त्याच्यामुळं म्हटलं थोडासा ब्रेक घ्यावा आणि आणखीन दुप्पट ऊर्जेने बाकीचे कामं करावे, कारण मिरच्या तोडायच्या होत्या, हाताला त्रास होतो आणि शिंका तर एवढ्या येतात त्या तिखटपणामुळे, त्याच्यामुळं मग थोडंसं थांबले, थोडंसं डोकं लावलं आणि तुम्हाला दाखवते की tips काय आहे आज या व्हिडिओमध्ये. मिरची तोडते वेळेस त्याचे देठं काढताना जर तुमच्याकडे ग्लव्स असतील तर ग्लव्स हाताला घाला आणि त्याच्यानंतर देठ तोडा मिरच्यांचे, नाही तर सरळ आपल्या ज्या कॅरीबॅग असतात भाजीपाल्याच्या त्या घ्यायच्या, त्या हाताला गोल मध्ये टाकून द्यायचे हात, रब्बल असेल तर त्याला रब्बल लावून घ्यायचं. माझ्याकडं काहीही अवेलेबल नव्हतं, एकच कॅरीबॅग व्यवस्थित होती आणि एक नव्हती, तर मी एकावरच दाखवलं आणि तीनच मग पूर्ण मिरच्या काढावं लागल्या मला, कारण ही खूपच मोठी होती आणि ती व्यवस्थित काढता पण येत नव्हतं, कारण तिची साईज खूप मोठी होती. त्यामुळं मग मी लगेच ह्या मिरच्याचे देठं तोडायला घेतले आणि तुम्हाला सांगते ना, मी जास्त हे कधीच केलेलं नाही आहेत कामं, त्यामुळं ना शिंका भरपूर येत होत्या मला हे करताना. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे रियांश नव्हता म्हणून मला हे फास्ट करायचं होतं. रियांश गेला होता जुन्या घरी, तिथं त्यांच्या इथं खेळायला, आणि माझी इथं मदत ऋषभ करत होता. त्याला सांगितलं नको बाळा करू, तरी ते करतच होता, त्यामुळे ठीक आहे, याची इच्छा आहे करू द्या. आणि नंतर मग हात दुखायला लागला की गेला उठून. फायनली सगळ्या मिरच्याचे देठ तोडणे झालेत आणि पहा सगळं झालेलं आहे. आणि याच्यातले बिया खूप होत्या, त्यामुळे मी नंतर सगळे देठ बाजूला काढून त्याच्यातले बिया बाजूला घेतले आणि त्या पण मिरच्यांमध्ये टाकून दिले, कारण हे पण कामीच येतात ना. तर चला, तुम्ही कधी हे कामं केलेले आहेत का माहेरी नक्की सांगा, कारण मी करत नव्हते. चला बाय, आजच्या ब्लॉगमध्ये एवढेच, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओ आवडले असतील तर नक्की कमेंट पण करा. चला बाय बाय.